बघा, आपण श्वसन संस्था बघायला चालू केलेली होती. तर श्वसन संस्थेची सुरुवात कशापासून होते? नाकापासून. बर बर आपल्याला श्वसन संस्थेमध्ये श्वसन संस्थेमध्ये आपल्याला काय बघायला मिळतात? तर वेगवेगळे पार्ट बघायला मिळतात. पहिला पार्ट म्हणजेच आपल्याला कोण मिळतं? नाक. त्यानंतर बघा दुसरा पार्ट म्हणजेच कोणता आहे? बरं ठीक आहे, नाकामध्ये आपल्याला काय कंडिशन येते म्हणजे श्वसन क्रिया किंवा श्वसन संस्था कुठून स्टार्ट होते? तर नाकापासून सुरुवात होते. बघा, श्वसन संस्था नाकापासून नाकापासून सुरुवात होते सुरुवात होते. ठीक आहे. त्यानंतर बघा दुसरा पार्ट याच्यामध्ये काय बघायला मिळतो? बघा मोजक्या मोजक्या गोष्टी त्याच्यामधले आपल्याला माहित पाहिजे. नाक नंतर आपल्याला येतो घसा. घसा बघा, घशामध्ये आपल्याला काय कंडिशन बघायला मिळतात रे? तर घशाचा जर विचार केला तर घशामध्ये आपल्याला घशापासून अन्ननलिका आणि श्वासनलिका सुरू होतात. अन्ननलिका अन्ननलिका व श्वासनलिका श्वासनलिका कुठून स्टार्ट होतात रे, सुरुवात होतात? तर घशापासून सुरुवात होतात. अन्ननलिका श्वासनलिका घशापासून सुरुवात होतात, घशापासून सुरू होतात. आता बघा याच्यामध्ये घशापासून ह्या सुरू झाल्या. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळतं तर श्वासनलिका ही अन्ननलिकेच्या पुढे असते. महत्वाचा मुद्दा हा आहे, कोण पुढे असतं असं विचारतात, तर श्वासनलिका श्वासनलिका अन्ननलिकेच्या अन्न नलिकेच्या नलिकेच्या पुढे असते, पुढे असते. हा एक महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. म्हणजे लक्षात ठेवायचं, पुढे श्वासनलिका आहे त्याच्या पाठीमागे कोण आहे रे? अन्ननलिका आहे. हे आपल्याला पुढे जे दिसतंय तर हा भाग म्हणजे कुणाचा असणार आहे? श्वासनलिकेचा. आणि त्याच्या पाठीमागल्या बाजूला कोण असते? अन्ननलिका असते. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी इथं महत्वाच्या राहतात. त्यानंतर बघा अन्ननलिका अन्न आत जाताना झाकणामुळे काय होतंय बघा रे, श्वासनलिका झाकली जाते. एक झाकण असतं बघा, अं, ज्यावेळी अन्न आत जात असतं, अन्न आत जाताना जाताना श्वासनलिका श्वासनलिका नलिका झाकली जाते. श्वासनलिका काय केली जाते? झाकली जाते. आता कशाने झाकली जाते तर त्याला झाकण असतं एक थोडकं, तर त्या झाकणानं ती काय केली जाते, झाकली जाते. त्यानंतर बघा त्यामुळे काय होत नाही बघा रे, श्वासनलिकेमध्ये काय होत नाही, अन्नाचे कण शिरत नाहीत. आणि अन्नाचे कण शिरले तर काय होते म्हणून सांगितले, ठसका लागतो. अन्नाचे कण जर आपल्या कशामध्ये गेले, श्वासनलिकेमध्ये गेले तर ठसका लागतो. बघा हवा घशातून कुठे जाते, श्वासनलिकेमध्ये जाते. बघा हवा हवा घशातून घशातून श्वासनलिकेत जाते, श्वास नलिकेत जाते. त्यानंतर बघा घसा झाला, त्याच्यानंतर तिसरा पार्ट येतो तो म्हणजेच काय, श्वासनलिका. तिसरा पार्ट आपल्याला बघायला मिळतो तो म्हणजेच कोणता आहे, श्वासनलिका. हा तिसरा पार्ट. आता बघा श्वासनलिकेमध्ये आपल्याला काय बघायला मिळतं, बघा श्वासनलिका, श्वासनलिकेच्या सुरुवातीचा भाग काय असतो रे, स्वरयंत्र. सुरुवातीचा भाग काय असतो, सुरुवातीचा भाग स्वरयंत्राचा असतो, स्वर यंत्राचा असतो. ठीक आहे, बघा स्वरयंत्राचा असतो. त्यानंतर बघा छातीमध्ये काय होतं रे, त्याचे दोन फाटे फुटतात. श्वासनलिका, श्वासनलिका छातीत, श्वासनलिकेला म्हणूया आपण, श्वासनलिकेला छातीत, छातीत दोन फाटे फुटतात, फाटे फुटतात. बघा काय काय मिळालं आपल्याला, श्वासनलिकेमध्ये, श्वासनलिका छातीमध्ये काय होतं, दोन फाटे फुटतात, एक उजव्या फुफ्फुसाकडे जातं आणि एक दुसरं डाव्या फुफ्फुसाकडे जातं. ही झाली तिसरी गोष्ट, म्हणजेच कोण आहे, श्वासनलिका. त्याच्यानंतर आपल्याला काय बघायला मिळतं तर चौथा पार्ट म्हणजेच काय येतात, फुफ्फुसे. आता फुफ्फुसांमध्ये आपल्याला काय मिळतं, छातीच्या पोकळीत हृदयाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला काय असतात रे, फुफ्फुस असतात. कुठं असतात, हृदयाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला. हृदयाच्या हृदयाच्या डाव्या डाव्या व उजव्या बाजूला, उजव्या बाजूला काय असतात, फुफ्फुस असतात. बाजूला फुफ्फुसे असतात असतात. त्यानंतर बघा हृदयाचा जास्तीत जास्त भाग कोण झाकून टाकतात रे, फुफ्फुसे झाकून टाकतात. बघा हृदयाचा जास्तीत जास्त जास्तीत जास्त म्हणजे जवळजवळ ना तो तीन चतुर्थांश असतो. किती भाग व्यापला जातो, तीन चतुर्थांश भाग काय करतात तर फुफ्फुसे. हा हृदयाचा जास्तीत जास्त भाग फुफ्फुसे काय करतात रे? फुफ्फुसे व्यापतात, व्यापतात किंवा झाकतात आपण असं म्हणू शकतो. ठीक आहे. त्या त्याच्यानंतर बघा फुफ्फुसावर काय असतं रे? दुपदरी आवरण असतं, त्याला फुफ्फुसावरण म्हणतात. बघा फुफ्फुसावर दुपदरी, दुपदरी आवरण, आवरण त्याला काय म्हणायचं रे? फुफ्फुसावरण, फुफ्फुसावरण, फुफ्फुसावरण असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा फुफ्फुसामध्ये काय असतात रे? लहान लहान कप्पे असतात. हा, ते स्पंज सारखं असतं आणि स्थितिस्थापक असतं. काय असतं? स्पंज सारखे, स्पंज सारखे व स्थितिस्थापक, स्थितिस्थापक. त्यानंतर याच्यामध्ये काय असतात रे? लहान लहान कप्पे, लहान लहान कप्पे, कप्पे. त्या कप्प्यांना काय म्हणायचं रे? वायुकोश, वायुकोश म्हणतात त्यांना. काय म्हणलं जातं? वायुकोश असं म्हटलं जातं. आता बघा वायुकोशाच्या भोवती काय असतात रे? केशिकांच्या जाळ्या असतात, म्हणजे बऱ्याचशा केशी केशवाहिन्या आपण त्यांना म्हणू शकतो. वायुकोशाभोवती, वायुकोशाभोवती भोवती केशवाहिन्या, केशवाहिन्या वाहिन्या असतात, केशवाहिन्या असतात. आता बघा अं, वायुकोशामध्ये जे आपल्याला आवरण असतं ते कसं असतं? झिरझिरीत असतं. वायुकोशाचे आवरण, वायुकोश आणि कशाचं? केशवाहिन्यांचं. वायुकोश व केश वाहिन्यांचे आवरण, आवरण कसं असतं? पातळ म्हणूया आपण त्याला, किंवा झिरझिरीत, झिरझिरीत, झिरझिरीत असते. ठीक आहे. आता बघा वायुकोशाचं आवरण पातळ किंवा झिरझिरीत असते आणि त्याच्यानंतर मध्ये फुफ्फुसामध्ये असंख्य काय असतात? वायुकोश असतात. असंख्य, असंख्य वायुकोश, वायुकोश असतात. बघा भरपूर मोठ्या प्रमाणात वायुकोश असतात, आपण ते बघितलेलं आहे. बघा याच्यामध्ये परत एकदा इथं दाखवू शकतोय आपण. इथं काय मिळतंय बघा, हा वायुकोश आहे आणि ह्या वायुकोशाभोवती हे काय आली? केशवाहिनी आली. आणि या केशवाहिनीमध्ये बघा हे निळ्या कलरनं दाखवलेलं आहे ते काय? कार्बनयुक्त रक्त आहे. इथं ते कार्बन, कार्बन डायऑक्साईड काय केला? बाहेर टाकला. त्यानंतर मग इथं ऑक्सिजन मिसळला की लाल कलरचं रक्त दाखवलंय. म्हणजे इथं आपण काय केलंय तर इथं देवाणघेवाण होते आणि ती देवाणघेवाण कशाची होते? ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडची देवाणघेवाण होत असते. बघा वायुकोशामध्ये ते आवरण झिरझिरीत असतं आणि त्या झिरझिरीत आवरणामुळेच काय होते रे? वायूची देवाणघेवाण होते, वायूंची देवाणघेवाण, देवाणघेवाण होते. बघा, वायूची देवाणघेवाण होते. आता ती वायूंची देवाणघेवाण जी असते ती वायूची देवाणघेवाण कशा पद्धतीने होते, तर बघा याच्यासाठी आपल्याला <coughs> सॉरी फुफ्फुसामध्ये आपल्याला काय बघायला मिळतं, ती वायूची देवाणघेवाण कशा पद्धतीने होते याचा आपण आता विचार करणार आहोत. तर वायूची देवाणघेवाण, वायूची देवाणघेवाण. आता वायूची देवाणघेवाण करण्यासाठीच आपल्या शरीरामध्ये काय आहे रे, तर लक्षात ठेवायचं, तर तांबड्या रक्तपेशी आहेत आणि त्याच्यामध्ये कोण असतं, हिमोग्लोबिन असतं. काय असतं, तांबड्या रक्तपेशी. बघा काय काय मिळतं आपल्याला, तांबड्या रक्तपेशींमध्ये मध्ये काय असतं, हिमोग्लोबिन. ग्लोबिन हिमोग्लोबिन हे कसं असतं रे, तर लक्षात ठेवायचं लोहयुक्त असतं, लोहयुक्त. बघा हिमोग्लोबिन मध्ये काय असतं रे, लोहयुक्त प्रथिन असतात. काय असतात, लोहयुक्त प्रथिन असते. बघा तांबड्या रक्तपेशी असतात. आता फुफ्फुसामधील जे देवाणघेवाण होत असते त्याच्यासाठी गरजेचं कोण आहे, तांबड्या रक्तपेशी किंवा त्याला आपण लाल रक्तपेशी म्हणतो. त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन असतं आणि हे हिमोग्लोबिन कशापासून बनलेलं असतं, लोहयुक्त प्रथिनापासून बनलेलं असतं. आता बघा हवेतील ऑक्सिजन जो असतो ते ऑक्सिजन कोण शोषून घेतं रे, हिमोग्लोबिन शोषून घेतं. म्हणजे हिमोग्लोबिन हे कुणाबरोबर क्रिया करू शकतं, ऑक्सिजन बरोबर क्रिया करू शकतं. म्हणजे बघा हिमोग्लोबिन काय करतं रे, हिमोग्लोबिन ग्लोबिन ओ टू शोषून घेते, शोषून घेते. काय करते हिमोग्लोबिन, काय करतं, ओ टू शोषून घेते. आता बघा ओ टू शोषून घेतलं आणि त्यावेळी काय करतं बघा, त्याच वेळी सीओ टू आणि जलबाष्प रक्ताच्या रक्तामधून काय करतं, वायुकोशामध्ये टाकतं. काय टाकतं सांगा, सीओ टू व जलबाष्प, म्हणजे थोडक्यात आपण वाफ म्हणूया, थोडीशी पाण्याची वाफ, जलबाष्प म्हणतात त्याला. जलबाष्प कशामध्ये टाकतं, रक्तातून, रक्तातून वायुकोशात टाकतं, वायुकोशात टाकते. बघा रक्तातून वायुकोशामध्ये टाकते आणि त्या हवेत मिसळून काय होतं, बाहेर निघून जातं. हवेत मिसळून काय होतं, बाहेर निघून जातं. आता बघा त्याच्यानंतर सीओ टू आणि जलबाष्प बाहेर काढून टाकणं यालाच आपण काय म्हणतो, उच्छ्वास असं म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाचवा भाग याच्यामध्ये येतो. तो पाचवा भाग म्हणजेच काय, कालच आपण एक बघितलेला आहे, त्याला जम्पिंग जपाक म्हणतो आपण. पाचवा भाग म्हणजेच काय आहे रे, श्वासपटल.
काय बघायला मिळतं? श्वासपटल. आता श्वासपटल हे कुठं असतं हे आपण पहिल्यांदा क्लिअर करूया. श्वासपटल हे कुठं असतं रे? बरगड्या म्हणजे छातीचा पिंजराच्या तळ्या तळाशी असतं. एक स्नायूचा पडदा असतो आणि ते कशाच्या मध्ये, त्याला काय म्हटलं जातं? श्वासपटल म्हटलं जातं. ते उदर पोकळी आणि छातीची पोकळी यांच्या दरम्यान असतं. कुठं असतं? उदर पोकळी, उदर पोकळी व छातीची पोकळी, छातीची पोकळी, पोकळी दरम्यान दरम्यान काय असतं रे? अं, स्नायूंचं स्नायू स्नायूंचा पडदा, पडदा म्हणजेच काय असतं रे? म्हणजेच श्वासपटल, श्वासपटल. बघा श्वासपटल आपल्याला मिळालं. आता श्वासपटल हे आपल्याला जे मिळतं ते श्वासपटल काय करतं बघा, बरगड्या किंचित वर उचलल्या जाणे आणि श्वासपटल खाली जाणे या दोन क्रिया एकदम घडतात. बघा ह्या क्रिया महत्वाच्या आहेत. कोणत्या कोणत्या? बरगड्या वर उचलणे, उचलणे म्हणजे काय रे? श्वास घेतला की आपली छाती फुगते, त्यावेळी बरगड्या काय होतात? थोड्याशा वरती उचलल्या जातात. मग बरगड्या वर उचलल्या जातात त्यावेळी श्वासपटल काय होतं रे? श्वासपटल खाली दाबलं जातं. काय केलं जातं? खाली दाबलं जातं, खाली दाबले दाबले जाते. आता बघा ज्यावेळी बरगड्या वर उचलल्या जातात, श्वासपटल खाली दाबलं जातं, त्यावेळी हवेचा दाब कमी होतो. काय होतंय बघा, तर लक्षात ठेवायचं, त्यावेळी हवेचा दाब म्हणजेच फुफ्फुसावरील दाब जो असतो, फुफ्फुसावरील दाब कमी होतो, कमी होतो. आता लक्षात ठेवायचं, फुफ्फुसावरील दाब कमी झाला की हवा आत शिरते. कशामध्ये शिरते? फुफ्फुसात शिरते. म्हणजे त्याला आपण श्वास घेणे म्हणतो. काय म्हणतो? श्वास घेणे. बघा फुफ्फुसावरील दाब कमी होतो आणि त्यामुळे काय होतंय बघा, बाहेरील हवा फुफ्फुसात जाते. बाहेरील बाहेरील हवा फुफ्फुसात जाते, फुफ्फुसात जाते. काय घडलं लक्षात घ्या. काय मिळालं आपल्याला? बरगड्या थोड्याशा वर उचलल्या, तो जो श्वासपटल आहे ते खाली गेलं, त्यामुळं फुफ्फुसावरील दाब कमी झाला आणि फुफ्फुसावरील दाब कमी झाला की हवा, बाहेरली हवा कुठे जाते? फुफ्फुसात जायला चालू होते. याला आपण श्वास घेणं म्हणतो. आता दुसऱ्याच वेळेला काय होणार आहे सांगा? बरगड्या खाली जाणार, श्वासपटल वरती येणार. बघा आता याच्याबरोबर उलट घडणार. काय? बरगड्या म्हणजे सुस्थितीत पुन्हा होत्या त्या स्थितीत येणं. ठीक आहे, मूळ स्थितीत येतात, मूळ स्थितीत. त्यावेळी श्वासपटल काय होतं रे? श्वासपटल वर दाबले जाते, वर दाबले जाते. आणि त्यावेळी फुफ्फुसावरील दाब काय होणार रे? फुफ्फुसावरील दाब वाढतो. काय होतो? वाढतो. आणि फुफ्फुसावरील दाब वाढला की आतली हवा बाहेर फेकली जाते. दाब वाढला, दाबलं ना त्याला, दाबलं की काय होणार? आतली हवा बाहेर फेकली जाणार. उदाहरणार्थ पोटावरती आपल्या कोणतरी दाबलं, काय होतंय? एकदमच आपला हवा बाहेर येते ना. तर लक्षात ठेवायचं, दाब पडल्यामुळे म्हणजेच त्याच्यावरती काय पडलं रे? उदाहरणार्थ तुम्ही फुगा फुगवला आणि त्याला जोरात दाबला, काय होणार रे? हवा बाहेर येण्याचा प्रयत्न करणार. जर समजा त्याचं तोंड ओपन असेल तर तोंडातून हवा काय होणार? फुग्याच्या तोंडातून हवा काय होणार? फटकन बाहेर निघणार. जर तोंड ओपन नसेल तर फुटणार, बरोबर आहे. मग तसंच होतंय आपल्या बघा, काय होतं, श्वास घेतला की त्याच्यानंतर हा दाब वाढतो आणि दाब वाढला की ती हवा काय केली जाते? बाहेर फेकली जाते. म्हणजेच बघा, फुफ्फुसातील फुफ्फुसातील हवा हवा बाहेर जाते, बाहेर जाते. असं आपल्याला काय बघायला मिळतं? तर श्वास आणि उच्छ्वास बघायला मिळतं. आणि हे सतत वर खाली वर खाली होत राहतं आणि आपल्याला श्वासोच्छ्वास चालू राहतो. बघा काय काय आपण बघितलं तर श्वास श्वसन संस्थेचा विचार केला. त्याच्या अगोदर परत एकदा थोडंसं पाठीमागं आपण काय करूया तर कशा पद्धतीनं वायुकोश असतात वगैरे ह्यांचं जराशा आकृत्या तरी बघून घेऊया आपण. ठीक आहे, तर आपल्या शरीरामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतं तर आपल्या श्वसन संस्था कुठून चालू होते? नाकापासून स्टार्ट होते. त्यानंतर इथं कुठं येतो? घसा येतो. घशामध्ये एक झाकण असतं, ते श्वासनलिकेवरती असतं. अन्न खात असताना ते श्वासनलिकेवरती असतं. अन्न खात नसताना ते कशावरती असतं? तर अन्ननलिकेवरती असतं. श्वासनलिका ओपन असते, श्वासनलिका ही पुढे असते, मागं कोण असतं? अन्ननलिका असते. त्यानंतर श्वासनलिकेचे दोन पार्ट होतात. कुठं? छातीत गेल्यानंतर दोन पार्ट होतात, एक उजवीकडे आणि एक डावीकडे जातो. त्यानंतर याच्यामध्ये ही दोन फुफ्फुसं येतात, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला. ते फुफ्फुसं बघा ह्याच्यामध्ये ना इथं असं हृदय असतं, असं याच्यामध्ये असतं आणि दोन्ही बाजून त्याच्यावरती काय असतं तर फुफ्फुसं त्याच्यावरती टेकलेले असतात आणि थोडक्यात ते पूर्णपणे झाकून ठेवलेलं असतं. आता बघा त्यानंतर मग आपल्याला ह्या फुफ्फुसामध्ये असे वायुकोश बघायला मिळतात. वायुकोश हे कसे असतात रे? एकदम झिरझिरीत असतात.
हा, फुफ्फुस कसे असतात रे? दुपदरी आवरण असतं त्याच्यावरती, त्याला फुफ्फुस आवरण म्हणतात. त्यानंतर हे वायुकोश असे छोटे छोटे असतात, ते एकदम कसे असतात? झिरझिरीत असतात. त्याच्यावरती केश केशवाहिन्या असतात, त्या पण एकदम कशा असतात? पातळ असतात. त्यांच्यामध्ये कशाची देवाणघेवाण होते? तर वायूंची देवाणघेवाण होते. कशा पद्धतीने होते ती इथं आपण बघितलेलं आहे. कार्बन डायऑक्साईड वायुकोशात येतो, ऑक्सिजन काय करतो? रक्तात जातो. आणि रक्तामध्ये कोण असतं? रक्तामध्ये म्हणजे तांबड्या रक्तपेशीमध्ये हिमोग्लोबिन असतो. तो हिमोग्लोबिन कशानं बनलेला असतो? लोहयुक्त प्रथिनाचा असतो. आणि त्याच्याकडे ती एक क्षमता असते, कुणाला शोषून घ्यायची? ऑक्सिजनला शोषून घेण्याची. आणि त्यामुळे ऑक्सिजन कशामध्ये शोषला जातो? हिमोग्लोबिन मध्ये शोषला जातो आणि मग तो सगळ्या शरीराभर पाठवला जातो. बघा, त्यासाठी आपल्याला श्वास श्वसन संस्थेमध्ये सुरुवात कुठनं होते तर त्या गोष्टींचा आपण जर आढावा घेतला तर आपल्याला काही गोष्टी बघायला मिळतील. बघा काय होणार, नाक, त्याच्यानंतर कुठे येणार आपण? घसा. घशामध्ये काय होतात रे? दोन भाग येतात, कोणते कोणते? एक श्वास नलिका आणि अन्ननलिका. मग श्वास नलिका कुठे येतं? श्वास, अरे श्वास नलिका. श्वास नलिकेनंतर मग आपण कुठे जातो? श्वास नलिकेचे दोन फाटे फुटतात आणि आपण फुफ्फुसांमध्ये जातो. फुफ्फुस, आणि फुफ्फुसांमध्ये कमी दाब जास्त दाब करण्यासाठी आपल्याला कशाची गरज लागते? श्वासपटल. श्वासपटल. ओके, तर ह्या गोष्टीनुसार बघा असा हा क्रम असतो. क्रम कसा मिळाला तर बघा, नाक, घसा, श्वास नलिका, फुफ्फुसे. आता जर तुम्ही पूर्ण जर जायचं म्हटलं तर अजून खाली जाता येतंय. नाक, घसा, श्वास नलिका, फुफ्फुसे, वायुकोश इथपर्यंत आपण जाऊ शकतो. आणि त्याच्यानंतर मग श्वासपटल हे कशासाठी आहे? फक्त फुफ्फुसाला वर ढकलणे, खाली घेणे, वर ढकलणे, खाली घेणे, वर ढकलणे, खाली घेणे, याच्यासाठी आपल्याला मिळतं. म्हणून बघा श्वसन संस्थेचा क्रम कसा येतो? नाक, श्वसन संस्था नाकापासून सुरुवात होते, घसा, अन्ननलिका, श्वासनलिका एकमेकांपासून वेगळ्या होतात. त्यांच्यावरती काय असतं? एक झाकण असतं. अन्ननलिका पाठीमागल्या बाजूला आणि श्वासनलिका पुढल्या बाजूला असते. अन्ननलिका पाठीमागल्या बाजूला आणि श्वासनलिका पुढल्या बाजूला असते. त्यानंतर बघा आपल्याला काय बघायला मिळतं तर याच्यानंतर आपल्याला कोणती गोष्ट बघायला मिळते? श्वासनलिका. याच्यामध्ये सुरुवात कशापासून होते? स्वरयंत्रापासून. छातीमध्ये गेल्यानंतर त्याचे काय होतात? दोन भाग होतात. एक जातोय उजव्या फुफ्फुसाकडं, एक जातोय डाव्या फुफ्फुसाकडं. फुफ्फुसा फुफ्फुसावरती काय असतं रे? तर फुफ्फुसावरती आपल्याला दुपदरी आवरण असतं. मेन भाग बघूया आपण. दुपदरी आवरण असतं, त्याला फुफ्फुस आवरण म्हणतात. ते स्पंज सारखं आणि स्थितिस्थापक असतं. त्यानंतर आपल्याला काय मिळतं तर लहान लहान कप्पे असतात, त्यांना काय म्हटलं जातं? वायुकोश. वायुकोशाच्या भोवती काय असतात? केशवाहिन्या असतात. आणि वायुकोश आणि केशवाहिन्यांचं आवरण कसं असतं? झिरझिरीत पातळ असतं. त्यामध्ये काय होतं रे? वायूंची देवाणघेवाण होते. वायूंची देवाणघेवाण होण्यासाठी कुणाची गरज लागते? रक्तामध्ये तांबड्या रक्तपेशी असतात. त्यांच्यामध्ये कोण असतं? हिमोग्लोबिन. त्याच्यामध्ये काय असतं? लोहयुक्त प्रथिन असतं. आणि हिमोग्लोबिन हे ओ टू ला काय करतं? शोषून घेतं.
आणि कार्बन डायऑक्साईड आणि जलबाष्पला बाहेर फेकतं वायुकोशामध्ये आणि ही देवाणघेवाण चालते. श्वासपटल कसं कसं कुठं असतं रे? उदर पोकळी म्हणजे पोट आणि छाती यांच्या बरोबर मध्ये येतं. हे दोन भाग सेपरेट सेपरेट करण्याचं काम कोण करतं? श्वासपटल. आता श्वासपटल हे स्नायूचा काय आहे? पडदा आहे. त्याच्यानंतर ते बरगड्या वर उचलल्या की श्वासपटल खाली जातं आणि फुफ्फुसावरील दाब कसा होतो? कमी होतो. आणि कमी झाला की बाहेरची हवा आत घुसते, म्हणजे बाहेरची हवा फुफ्फुसात येते. आणि ज्यावेळी परत आपली बरगड्या होत्या त्या जागेला येतात आणि त्यावेळी श्वासपटल काय केलं जातं? वर उचललं जातं. आणि वर उचललं की काय होतं? फुफ्फुसावरील दाब वाढतो आणि फुफ्फुसातील हवा बाहेर फेकली जाते. हे असं वर खाली वर खाली सतत चालू राहतं. लक्षात आली श्वसन संस्था कशा पद्धतीनं काम करते आहे? ठीक आहे.